नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपल्याला जाणून घ्यायचं आहे शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या सिंह राशीसाठीच्या परिणामांची गणित माहिती. अर्थात ही सगळी माहिती आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडणार नाहीत, बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्याच्यानुसार आपल्याला हे परिणाम मिळतात. विशेष करून आपण ज्या शनिग्रहाच्या परिणामांची माहिती घेतो आहोत तो शनिग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये एकदा तपासून घ्या, शुभ आहे का अशुभ आहे का, त्याची सध्याची स्थिती काय आहे, आणि हे विसरून बिलकुल चालणार नाही, तरच आपण घेऊ शकाल अतिशय सुंदर अशी ही माहिती. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मात्र मिळतातच. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. आणि हो मंडळी, ज्योतिषशास्त्रातली अशी रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलमध्ये आपण प्रकाशित करत असतो. अशी चॅनलची माहिती आपल्याला घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर मंडळी, आजचा विषय आहे शनीचं वक्री होणं. तर मुळामध्ये हे ग्रह वक्री होतात म्हणजे काय ते आधी समजून घेऊया. आपल्याला माहिती आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांच्या फिरण्याची गती ही काहीशी मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला काहीसे मागे जातात असा भास होतो, मागे जात नाहीत, आणि यालाच म्हणतात शनीचे किंवा त्या ग्रहांचं वक्री होणं. प्रत्यक्षात तो ग्रह मागे जात नाही, तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. असे हे शनिग्रहाचं गोचर भ्रमण एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये होतं ते अडीच वर्षांसाठी. परंतु आता हा शनिग्रह जो वक्री होतो एकोणतीस जूनपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत शनिग्रहाची गती मात्र मंदावणार आहे, म्हणजे जवळजवळ एकशे अडतीस दिवसांसाठी शनी वक्री होतोय. सध्या शनीचं गोचर भ्रमण हे कुंभ या त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे, म्हणजेच आपल्या सिंह राशीचा विचार करता सातव्या घरातून शनीचं गोचर भ्रमण चालू आहे आपल्या राशीला. शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे सहाव्या घरानुसार सुद्धा आपल्याला आता फळं द्यायला लागणार आहे. सध्या शनीचे आपल्या सातव्या घरातून जे गोचर भ्रमण सुरू आहे, कुंडलीमधलं सातवं घर ओळखलं जातं ते म्हणजे विवाह, वैवाहिक जीवन, व्यापार उद्योग, भागीदारी, कोर्ट कचेरी, समोरच्या व्यक्तींशी असलेले संबंध किंवा त्यांच्याकडून आपल्याला मिळणारा रिस्पॉन्स या सगळ्यांसाठी. आता मात्र शनिग्रह एकोणतीस जूनपासून कुंडलीमधल्या सहाव्या स्थानानुसार सुद्धा आपल्याला फळं देताना दिसेल. मंडळी, महत्त्वाची गोष्ट काय बरं, तर कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्या स्थानासंबंधी आपली कामं करण्याची इच्छा आपल्या मनामध्ये निर्माण झालेली आढळून येते त्या कालखंडात.
आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधीशी करत असताना दिसतो, तिथला आपला फोकस वाढतो, आपल्या भावना जागृत होतात त्या घरासंबंधीतल्या जिथून शनी गोचर भ्रमण करतो. तर अशा ह्या एकशे अडतीस दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनी सातव्या आणि सहाव्या स्थानाचं फळ निर्माण करताना दिसेल. याचा सर्वप्रथम जर संबंध आहे तर तो म्हणजे जी मंडळी भागीदारीत काम करतायत त्यांच्यासाठी. आपल्याला या काळामध्ये भागीदारीबरोबर म्हणजे भागीदाराबरोबर कुठल्याही प्रकारे संवाद साधूनच चालायचा आहे, कुठलेही गैरसमज निर्माण होणार नाहीत याची सगळ्यात पहिल्यांदा काळजी घ्यायची. आपल्या भागीदाराच्या व्यवसायामध्ये एकमेकांबद्दल विश्वास आणि सामंजस्याने व्यवसायाच्या संबंधातील निर्णय घ्यायचे आहेत. यासाठी एकमेकांच्या विचारांचा, सूचनांचा आदर राखून निर्णय घ्यायचे आहेत, नाहीतर भागीदारी मोडण्यापर्यंत वेळ जाऊ शकते शनीच्या वक्री होण्यामुळे. तसेच ज्यांचे कामाचे स्वरूप असं आहे की रोजचं उत्पन्नावर त्यांचं घर चाललेलं आहे, आपल्या कार्यातून किंवा व्यवसायातून आपलं दैनंदिन उत्पन्न सुरू आहे, अशा मंडळीने आपल्या कामावर जाणीवपूर्वक जास्त लक्ष द्यायचं आहे, कारण या काळात आपलं उत्पन्न कमी होऊन आपली आर्थिक घडी विस्कळीत होण्याची शक्यता वाढते आहे. अशा वेळेला आपल्याला आपल्या जमा खर्चाचे परिपूर्ण नियोजन करून चालायचे आहे, चालावं लागणार आहे या संपूर्ण एकशे अडतीस दिवसाच्या कालखंडात. या काळामध्ये शक्य होईल तेवढं कर्ज काढण्यापासून आपल्याला थोडं स्वतःला थांबवायचं आहे, नाहीतर कर्जबाजारीपणाच्या विळख्यामध्ये आपण अजून जास्त अडकू शकता. तेव्हा पैशाचं योग्य आणि व्यावहारिक नियोजन करून चाला. वायफळ खर्चावर नियंत्रण ठेवा. नवीन गोष्टींची खरेदी करतेवेळी प्लॅनिंग करूनच खरेदी करा, म्हणजे अडचणी येणार नाहीत. शक्य आवश्यकता असलेल्याच गोष्टींची खरेदी करा. शिवाय सातव्या घरातून शनी वक्री होतो तेव्हा आपल्या बोलण्यावर, आपल्या वागण्यावर सुद्धा संयम आणि शिस्त ठेवावी लागणार आहे. कुठेतरी आपल्या बोलण्या वागण्यातून समोरच्याला दुखावलं जात नाही ना याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, ती या काळामध्ये जास्त घ्यायची आहे. नाहीतर आपल्या व्यवसाय, कामधंदा, कार्यक्षेत्रावर त्याचा वाईट परिणाम होऊन आपलं नुकसान तर होईलच, परंतु भविष्यासाठी आपले गुप्त शत्रू मात्र वाढतील. तसेच वैवाहिक जीवनसाथीच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या दोघांमधील सामंजस्य बिघडणार नाही याकडे थोडंसं काळजी घेऊन पाहणी करायची. बारीक सारीक गोष्टीवरून फार ॲग्रेसिव्हली रिॲक्ट होऊ नका. एकमेकांच्या मतांचा आदर ठेवा वैवाहिक जीवनामध्ये. शनीची प्रथम स्थानावर पडणारी वक्रदृष्टी आपल्याच राशीवर पडत असल्यामुळे आपल्या विचारांवर, विशेष करून नकारात्मक विचारावरती थोडंसं लक्ष द्या आणि सकारात्मक विचार वाढवा. अशा वेळेला जे करायला नको तेच करण्याची तीव्र इच्छा मनामध्ये निर्माण होऊन त्याचा आपल्यालाच त्रास भोगावा लागतो. तेव्हा आपल्या विचारांवर लक्ष ठेवा. काही निर्णय घेतेवेळी योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या.
शनीच्या या वक्री होण्याचे काही फायदे सुद्धा आहेत. जी मंडळी या काळामध्ये एखादी महत्त्वाची स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांना यश मिळण्याची संधी उत्तम राहील. एखाद्या मोठ्या स्पर्धेमध्ये भाग सहभागी होत आहात तिथे त्यांना जिंकण्याची संधी मिळवणारा हा वक्री शनी परिणाम देईल. एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करत आहात, योग्य सल्ला आणि नियोजन करून तसं काम सुरू करण्यासाठी हा कालखंड शुभ परिणाम वाढवेल. अशा शनीची वक्रदृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे ज्यांना एखाद्या क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक करायची आहे त्यांनी आपल्या कुंडलीचं मात्र अध्ययन अवश्य करून घ्यावं, कारण प्रत्येकाच्या कुंडलीतील ग्रहदशेनुसार गुंतवणुकीचं क्षेत्र हे प्रत्येकाकरता वेगवेगळं असतं. आपल्याकरता काय आहे अवश्य घ्या जाणून. जी मंडळी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतायत त्यांनी या काळामध्ये पूर्ण अभ्यास करूनच ट्रेडिंग करायचं आहे, नाहीतर छोटीशी चूक आपलं नुकसान मात्र मोठं करू शकते. तसेच जी मंडळी या काळामध्ये विवाह जमवणार असतील त्यांनी अवश्य एकमेकांच्या विषयीची संपूर्ण माहिती घेऊन नंतरच विवाहाचा निर्णय पक्का करावा. शनीची वक्रदृष्टी आपल्या चतुर्थ स्थानावर म्हणजे मातृस्थानावर पडत आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या आईच्या आरोग्यासंदर्भात या काळात घ्यायची आहे प्रचंड काळजी. तसेच आईबरोबर कुठल्याही प्रकारचे मतभेद होणार नाहीत, वाढणार नाहीत ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. विशेष करून आईचा संधिवाताचा जर काही आरोग्याच्या तक्रारी असतील, आजार असेल तर थोडंसं जास्त काळजी आपल्याला घ्यायची आहे. काहीही असलं तरी या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या नवीन कार्याची सुरुवात करायला, नवीन व्यवसायामध्ये उतरायला, नवीन लोकांशी संपर्क वाढवायला उत्तम राहील. अर्थात योग्य मार्गदर्शन आणि योग्य सल्लामसलत करूनच आर्थिक लाभ मात्र कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळताना दिसणार आहे याच कालखंडात. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या स्वतःच्या आरोग्याच्या संदर्भात थोडी जास्त काळजी घ्यावी. विशेष करून गुडघ्याचे आजार, हाडांचे आजार, कफजन्य विकृतीचे आजार प्रचंड सांभाळायचे आहेत. या कालखंडात वक्री होण्याच्या या कालखंडात उपाय म्हणून हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र रोज पठणामध्ये ठेवा आणि रामरक्षा स्तोत्र सुद्धा पठण करा. मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामध्ये मिळणाऱ्या परिणामांची गणित. तेव्हा अवश्य काळजी घ्या, लक्ष द्या या बदलणाऱ्या घडामोडींकडे या एकशे अडतीस दिवसांमध्ये. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे हे सगळेच व्हिडिओ नेहमी शेअर करत जा. तसेच मंडळी, ज्यांना आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं आहे त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आधी माहिती घ्या कसं केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. ज्योतिष सल्ला, वास्तू सल्ला हा ऑनलाईन पद्धतीने फोनवरून दिला जातो, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळेच देशविदेशातून आपण सहज संपर्क साधू शकता. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी किंवा श्री सप्तशती गुरुचरित्रसार ही पोथी मागवायची असेल त्यांनी व्हॉट्सअप करून संपर्क साधावा. अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, तिथूनही माहिती घेऊन आपण संपर्क साधू शकता, पुस्तकं मागवू शकता. आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three.
म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. मंडळी, सिंह राशीची जशी आपण शनी वक्री होण्याचे जे काही परिणाम अभ्यासले तसेच आम्ही दर महिन्याला प्रकाशित करतो प्रत्येक राशीचं मासिक राशी भविष्य. अवश्य ते पाहिलेलं नसेल आपण काही मंडळीने तर अवश्य आमचं दर महिन्याला प्रकाशित होणारं मासिक राशी भविष्य, ज्याच्यामध्ये प्रत्येक राशीचे बारा स्वतंत्र व्हिडिओ केले जातात. वैशिष्ट्य म्हणजे त्या प्रत्येक महिन्याचे शुभ आणि अशुभ दिवसांची सुद्धा माहिती दिली जाते. तर त्या काळात त्या महिन्यात निर्माण होणाऱ्या अशुभ परिणामांना कमी करण्यासाठी काय बरं करू शकतो आपण साधे सोपे आध्यात्मिक उपाय, त्याची सुद्धा माहिती दिलेली असते. म्हणजे आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मह नेहमीच डोकावून पाहत जा. काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली देतो. याही व्हिडिओच्या खाली अशा काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक असेल जी निश्चित आपल्याला उपयोगी पडेल. तर असा होता शनिग्रहाचा वक्री असणाऱ्या शनीचा संबंध सिंह राशीसाठी. आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असा हा शनी आपल्यासाठी योगकारक करो ठरो, भाग्यकारक ठरो, त्याचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त हो, हीच शनीच्या चरणी प्रार्थना घेऊन आत्ता या विषयाला आपण देऊया विराम. पुढच्या भागामध्ये माहिती घेऊया शनिग्रहाच्या वक्री भवनाची कन्या राशीला काय बरं मिळत आहेत फळं त्या संदर्भातले. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.